ही शेवग्याची पानं आहेत आणि छानपैकी आपण खुडून घेतलेली आहेत. कवळी कवळीच पानं आपण घेतलेली आहेत, जास्त निब्बर पानं इथे घ्यायची नाही. आणि यापूर्वीही मी शेवग्याची भाजी दाखवलेली आहे करून किंवा आमटी दाखवलेली आहे करून. तर आज आपल्याला करायची आहे शेवग्याच्या पानांची चटणी. तर अतिशय पौष्टिकाची चटणी आहे. शेवग्याचे बरेचसे असे गुणधर्म आहेत की जेणेकरून आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर ठरतात. आणि शेवगा हा खाल्लेला कधीही चांगला असतो. शेवग्याची पानांची फुले, शेवग्याच्या पानांची भाजी, सार, आमटी खूप छान लागते आणि फुलांची भाजी देखील अप्रतिम लागते. तसेच शेवग्याची भाजी देखील छान लागते. तर आज आपण पाहणार आहोत शेवग्याच्या पानांची. आता ही पाने आपण स्वच्छ निवडून घेतलेली आहेत आणि आता ही स्वच्छ धुवून थोडंसं उन्हामध्ये आपल्याला सुकवायची आहेत, जेणेकरून आपली चटणी छान काळ टिकली जाईल. तर इथे आपण शेवग्याची पानं घेतलेली आहेत, ती स्वच्छ धुवून आपण थोडीशी सुकून घेतलेली आहे. इथे आपण वाटण काढलेलं आहे. कांदा, लाल मिरची आहेत 7-8, कढीपत्ता, लसूण आणि खोबरे घेतलेले आहे आणि ते मूगडाळ घेतलेले आहे आणि थोडेसे धने घेतलेले आहे. तर ही चटणी अप्रतिम लागते, केसांसाठी देखील खूप फायदेशीर आहे आपल्या. तर आता हे थोडंसं धनं भाजून घेऊया. थोडे हलकेच भाजून घ्यायचे आहे. आता हे काढून घेऊया आपण. मूगडाळ भाजूया, थोडीशी लालसर भाजून घ्यायचे, जास्त डागळायचे नाही. खमंगपणा आला की बस करायचं भाजायचं. तर पाहू शकता अशाच पद्धतीमध्ये छानपैकी भाजून घ्यायचे आहे. आता थोडंसं तेल टाकूया. तेलावरती थोडासा कांदा भाजून घ्यायचा. कांदा आपला छानपैकी भाजला आहे. यामध्ये आपण खोबरे आणि मिरच्या देखील भाजून घेणार आहोत. लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा आणि खोबरे छानपैकी भाजले आहे, ते काढून घेऊया. आणि आता त्याच तव्यावरती आपण शेवग्याची पानं जी घेतलेली आहे स्वच्छ धुवून ती थोडीशी आपण परतून घेऊया, जेणेकरून पाण्याचा अंश राहणार नाही आणि आपली चटणी जी आहे ती दीर्घकाळ टिकली जाईल. त्याच्यामुळे थोडीशी पाने आपल्याला तव्यावरती परतून घ्यायची आहे. एक पानांमधला थोडासा ओलावा कमी झाला इतपतच आपल्याला परतून घ्यायचे आहेत आणि तेल वगैरे काही टाकायचं नाही आहे, तसेच फक्त तव्यावरती परतून घ्यायचे आहेत.
या चटणीचे फायदे म्हणजे आपल्या केसांसाठी अगदी फायदेशीर आहे आणि शरीरामध्ये कॅल्शियम देखील वाढवण्यास मदत करते. तर आता पाणी आपण काढून घेऊया आणि इथे पाहू शकता मस्तपैकी वाटण आपलं तयार आहे. आता हे वाटण आपण वाटण करून घेऊया आणि शेवग्याची पाने पाहू शकता. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण सर्व टाकून घेऊया. कांदा, खोबरं, लाल मिरच्या सर्व वाटण आपण टाकून छानपैकी बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण डाळी टाकलेली आहेत. मुगाची डाळ घ्यायचे कारण म्हणजे मुगाची डाळ ही हलकी असते, त्याच्यामुळे मूग डाळ येथे वापर केलेला आहे. आणि धन्याचा खमंगपणा या चटणीमध्ये खूप छान लागतो, त्याच्यामुळे आपण येथे धनं घेतलेलं आहे. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे चटणी एकदा तरी करून पहा. आणि कढीपत्ता देखील आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतो आणि लहान मुले जर कढीपत्ता खात नसतील तर अशा प्रकारे चटण्यांमध्ये टाकून तो तुम्ही त्यांना देऊ शकता. तर पाहू शकता आता हे वाटण आपण छानपैकी मिक्सरला फिरवून घेऊया. यामध्ये चवीनुसार आपण मीठ टाकणार आहोत, म्हणजे छानपैकी एकजीव होईल. आता हे मिक्सरला आपण छानपैकी बारीक करून घेणार आहोत. तर थोडंसं बंद चालू करून आपण छानपैकी बारीक वाटण करून घेतलेलं आहे. पाहू शकता मस्तपैकी खमंग असा चटणीचा वास येत आहे. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे चटणी करून पहा, अप्रतिम होते. याचबरोबर मी कढीपत्त्याच्या चटणीचा व्हिडिओ देखील टाकलेला आहे, तो देखील तुम्ही पाहू शकता. तो देखील अप्रतिम, ती चटणी देखील अप्रतिम लागते. तर अशा प्रकारे आपण येथे चटणी केलेली आहे. तर ही चटणी पाहू शकता मस्तपैकी झालेली आहे आणि जास्त तेलकट पण होत नाही, कारण का आपण फक्त तेल कांद्यापुरतंच कांदा परतण्यापुरतंच येथे तेल घेतलेलं आहे. बाकी चटणीमध्ये कोणत्याही प्रकारचं तेल टाकलेलं नाही, कारण खोबऱ्याला देखील तेल सुटलं जातं. तर पाहू शकता तुम्ही नक्कीच अशा प्रकारे चटणी एकदा तरी करून पहा. तर ही चटणी मी छानपैकी मूगडाळीचा भात केलेला आहे, त्या भाताबरोबर खाणार आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि नक्कीच अशा प्रकारे चटणी करून पहा. आपल्या शरीरासाठी, आपल्या हाडांच्या बळकटीसाठी आणि केसांसाठी अतिशय लाभदायक अशी चटणी आहे. आणि लहान मुले जर कढीपत्ता खात नसतील तर शेवग्याची पानं खात नसतील किंवा शेवग्याची भाजी काहींना आवडत नाही तर अशांसाठी खूप लाभदायक आहे. तर नक्की करून पहा अशा प्रकारची चटणी.